जय भारत जय संविधान. ति.र.बरडिया मराठी शाळा बोदवड या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रथम द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. आणि या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत रंजना, मनमिळाऊ, सोज्वळ आणि एक सडेतोड असं व्यक्तिमत्व मॅडमांचं आहे. मॅडम, आपल्या शाळेला एक दर्जेदार, एक वजनदार असा मुख्यमंत्री माझी शाळा या या अभियानांतर्गत प्रथम द्वितीय प दर्जाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
मॅडम, एक दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, तर या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
अ, सर्वप्रथम नमस्कार. हा जो मुख्यमंत्री माझ्या शाळेचा जो पुरस्कार माझ्या शाळेला मिळालेला आहे, या पुरस्कारासाठी माझं म मी माझा माझी पूर्ण संपूर्ण स्टाफ म्हणजे टीमवर्क सर्वांनी यासाठी खूप प्रयत्न केलेले आहे की जसं आता ह्या शाळेसाठी पुरस्कार मिळण्यासाठी अ, त्याच्यामध्ये भरपूर निकष लावलेले आहे शासनाने, जसं की अ, स्वच्छ मोठी इमारत, त्याच्यामध्ये फर्निचर, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता, वर्षभरातून राबवलेले उपक्रम, तसेच तुम्ही अ, श विविध क्रीडा स्पर्धा, तिथून नाही तर सामाजिकदृष्ट्या तुमचा स समाजामध्ये काय सहभाग आहे, तुम्ही समाजामध्ये किती सहभागी होतं, नंतर तुम्ही वेगळे वेगळे उपक्रम जे घेता, साक्षर साक्षरतेबद्दल सर्वेक्षण, नंतर आर्थिक साक्षरता कौशल्य, तंबाखूमुक्त शाळा, परसबाग, वृक्षारोपण, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी आपण याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण केल्या आणि ते त्या केल्यानंतर इथे समिती आली. समितीने त्याच्यामध्ये सगळं ते निकषानुसार आमचं मूल्यांकन केलं आणि त्या मूल्यांकनानुसार त्यांची आमची आमच्या शाळेची निवड केली.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून, सर्व विषयाची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. मॅडम, एक भारदस्त, एक दर्जेदार आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत द्वितीय क्रमांकाचा प पारितोषिक मिळालेला आहे, पुरस्कार मिळालेला आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून, या निवडीच्या पुरस्काराच्या माध्यमातून आपण भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय काय सांगाल सर?
आता तालुका लेवलला आपल्या शाळेला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे, परंतु आता याच्या पुढे मुख्यमंत्री माझी शाळा याचा दुसरा टप्पा आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निकषसुद्धा आता कठीण झालेले आहे, जटिल झालेले आहे आणि हे निकष पूर्ण करण्यासाठी आता आम्ही म्हणजे कामाला लागलेले आहे. आता तालुका लेवलवर आपल्याला पुरस्कार मिळालेला, आता जिल्हा लेवलवर आपल्याला हा पुरस्कार मिळवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही झटून प्रयत्न करणार.
मॅडमांनी या ठिकाणी आताच प्रकर्षाने नमूद केलेलं आहे की तालुका स्तरावरती आमची निवड झालेली आहे, परंतु आम्हाला जिल्हा स्तरावरती कशा पद्धतीने जाता येईल आणि त्याच्यासाठी जे निकष ठरवलेले आहे तिच्यामध्ये कशा पद्धतीने उतरावं लागेल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असं मॅडमांनी या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. मॅडम, एक भारदस्त एक दर्जेदार आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे आणि या पंचक्रो बोदवड तालुक्यातच नव्हे तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये आपली शाळा प्रसिद्धी झोतात आहे, एक शाळेचा नावलौकिक आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये समाजामध्ये काय मेसेज देऊ इच्छिता, संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे की मुख्यमंत्री माझ्या शाळेसाठी जसे आम्ही प्रयत्न केले, हे जे उपक्रम राबवलेले आणि खरोखरच माझ्या शाळेमध्ये सगळा स्टॉफ चांगला आहे, सगळेजण शैक्षणिक गुणवत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न करतात आणि शैक्षणिक गुणवत्ता चांगली आहे म्हणून जो बोदवड तालुका आहे, बोदवड तालुक्याला लागलेले जे बावन्न खेडे आहेत त्यापैकी बरेचसे जवळजवळ सत्तर टक्के खेड्यामधले मुलं हे माझ्या शाळेमध्ये येतात आणि प्रॉपर बोदवडचे तर येतातच, पण बाहेरच्या म गावच्या लोकांनासुद्धा ओढ आहे की नाही मला माझ्या या ति.र.बरडिया मराठी शाळेमध्येच मुलाला शाळेत टाकायचं आहे, हेच माझ्या शाळेचं बेनिफिट आहे असं मला वाटतं. कारण माझ्या शाळेमध्ये जे उपक्रम असतात, माझ्या शाळेची जी गुणवत्ता आहे त्याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, माझ्या शिक्षकांबद्दल मला अभिमान आहे आणि ते नक्कीच या प्रगतीपथावर या शाळेला पुढे घेऊन जातील आणि गुणवत्ता विकास कसा वाढेल यासाठी भविष्यामध्ये सतत प्रयत्न राहील.
Education is the foundation of society. शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हा जीवनातला अविभाज्य घटक आहे. शिक्षणानेच प्रगती होते आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो. या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करतो. आणि मॅडम, अजून एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की एक चांगल्या पद्धतीने एक दर्जेदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि एक द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं विजन या ठिकाणी प्रकट केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर आता या यानंतर या निवडीच्या संदर्भामध्ये एक भारदस्त आपली निवड झालेली आहे आणि पूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या शाळेचा एक नावलौकिक आहे, तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल मॅडम?
या निवडीच्या श्रेयासाठी एकच घटक नाही आहे, तर सर्वप्रथम मी श्रेय हे संस्थेला देईन, आमच्या चेअरमन साहेबांना, आमचे सचिव विकास भाऊ आणि व्हाईस चेअरमन म्हणजे आणि सर्व संचालक मंडळ, त्यांनी मला माझ्या शाळेला एवढी मोठी इमारत उपलब्ध करून दिली मला अगोदर, आणि एवढी मोठी इमारत उपलब्ध करून दिल्यामुळे माझे तुकड्यासुद्धा भरपूर आहे, विद्यार्थीसुद्धा आज रोजी माझ्या शाळेची पटसंख्या ही साडेसातशेपर्यंत आहे, प्राथमिकची पहिली ते चौथीपर्यंत. आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच एवढी मोठी एवढं मोठं मी ओझं उचलू शकते शाळेचं, एवढे मोठे मी घेऊन चालते, तर त्यांचं हे पहिलं श्रेय मी त्यांना देईन संस्थेला. आणि दुसरं श्रेय हे हे मी माझ्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना देईन. आणि तिसरं श्रेय हे विद्यार्थी, पालक आणि समाजाला देईन, कारण विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हा त्रिकोण आहे आणि या त्रिकोणानुसारच हे शाळेचं वर्क चालू असते. त्याच्यामध्ये फक्त शाळा एक शाळा नसते, तर शाळेला हा समाजाचा सुद्धा समाजाचं सुद्धा श्रेय असतं, त्याच्यामध्ये सहभाग असतो. आणि पहिलं श्रेय हे आमचे चेअरमन साहेब, संस्था आहे. दुसरं श्रेय हे माझे शिक्षक आहे आणि तिसरं श्रेय हा समाज आहे, विद्यार्थी आहे. आणि हे सर्व मिळूनच ही सगळी शाळा चालते. आणि मला आतापर्यंत उत्तमोत्तम उत्तम मला मार्गदर्शन मिळत रा राहते संस्थेचं आणि शिक्षकांचं सहकार्य लाभते आणि पालकांचंसुद्धा तेवढं माझं माझ्यावर त्यांचं प्रेम आहे, त्यांचं माझ्यावर आहे, माझं त्यांच्यावर आहे. मला कोणत्याही प्रकारचं आडकाठी येत नाही, मी सांगेल तसं ते पालक मला सहकार्य करत राहतात. आणि याही पुढे मी हे जगन्नाथाचा रथ जो आहे हा ओढत राहणार आहे. किती संघर्ष आला, किती काही झालं तरी मी जास्तीत जास्त माझ्या शाळेचं नावलौकिक आणि माझ्या शाळे माझी संस्था हे कसं माझ्या संस्थेचं नाव पुढे कसं जाईल त्याच्यासाठी माझा हा नेहमी प्रयत्न राहणार आहे. आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी सतत निरंतर प्रयत्न चालू आहे आणि चालत राहणार.
म्हटलं जातं की विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांचं अविनाभावी नातं असतं. आणि या ठिकाणी विशेषतः ग्रामीण भागातील, शहरातील नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ज्ञान घेण्यासाठी येतात. आणि शिक्षक हा एक समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ही शाळा एक प्रसिद्धी झोतामध्ये आहे. या शाळेचा एक नावलौकिक आहे आणि या शाळेला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. एक सर्व आणि या पुरस्काराचं श्रेय मॅडमांनी सर्व जे चेअरमन वगैरे आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, त्याचप्रमाणे पूर्ण शिक्षकवृंद आणि त्यांनी घेतलेला केलेला परिश्रम समाजाला दिलेला आहे. हा पुरस्कार त्यांचाच नसून समाजाचा आणि सर्व शिक्षक वृंदांचा, ज्यांनी ज्यांनी या शाळेसाठी योगदान दिलेलं आहे त्यांना समर्पित केलेला आहे. मॅडमांनी उदार मताने या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र.
मारत असताना अशी उंच भरारी या शाळेने मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आमच्या T V twenty four national news आणि स्टार टी व्ही लाईव्ह न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news, star T V live.